विठ्ठलनगर रामनगर परिसरातील महानगरपालिका महिला सफाई कंत्राटी कर्मचारी छायाबाई दाभाडे यांना मोबाईल सापडला. त्यांनी तात्काळ वरिष्ठ अधिकाऱ्यांना याबाबत सांगितले आणि मोबाईल संबंधित व्यक्तीला परत केला. महानगरपालिका प्रशासनाकडून महिला सफाई कर्मचाऱ्याच्या प्रामाणिकपणाचा कौतुक केला जात आहे. झोन क्रमांक 6 येथील कंत्राटी सफाई कर्मचारी यांच्याकडून वार्ड क्रमांक 87 विठ्ठलनगर रामनगर जालना रोड परिसरात साफसफाई करण्यात येते. शुक्रवारी पहाटे कंत्राटी महिला साफसफाई कर्मचारी छायाबाई दाभाडे जालना रस्त्यालगत असलेल्या परिसरामध्ये झाडूने साफसफाई करत असताना त्यांना डेंटल हॉस्पिटल जवळ महागडा कंपनीचा मोबाईल पडलेला आढळून आला. त्यांनी तो मोबाईल घेऊन तात्काळ या घटनेबाबत जवान संतोष भाले आणि अधिकारी स्वच्छता निरीक्षक यांना याबाबत माहिती दिली. अधिकाऱ्यांनी संबंधित व्यक्तीचा शोध घेतला आणि अर्जुन पोपळे याचा तो मोबाईल असल्याचं दिसून आलं. खात्री करून तो मोबाईल पोपळे यांना सुपूर्त करण्यात आला. सफाई महिला कर्मचारी छायाबाई दाभाडे यांचा प्रामाणिकपणाचा झोन कार्यालय आणि महानगरपालिका कार्यालयातून कौतुक होत आहे.